नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत फेब्रुवारी 2025 महिन्यातील भविष्य भाकीत, राजकीय सामाजिक घडामोडी, संसर्गजन्य विकार पसरतील, स्त्री कलाकारांना प्रतिकूल काळ भाग 1. या घटना घडणार, देशाचा सन्मान वाढेल, खेळ स्पर्धांमध्ये यश मिळेल, मोठ्या स्त्री किंवा कलाकाराचा मृत्यू, कोर्ट केसेस गाजतील, शेअर मार्केटमध्ये मोठे करेक्शन संभवते, मोठे कायदे संमत होतील, कर रचनेत मोठे बदल होतील, चलन बदलण्याची शक्यता आहे, राजकीय क्षेत्रात अनपेक्षित बदल होतील. दिनांक 12 फेब्रुवारीच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये सिंह लग्न उदित असून कर्क राशीत आश्लेषा नक्षत्रात पौर्णिमा होत आहे. षष्ठात रवी प्लुटो, सप्तमात शनी बुध, अष्टमात राहू नेपच्यून शुक्र, भाग्यस्थानी हर्षल, दशमात गुरु व लाभस्थानी मंगळ अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता फेब्रुवारी महिन्यात बँकिंग किंवा आर्थिक क्षेत्रात मोठे बदल होण्याची शक्यता राहील. चलनामध्ये बदल होण्याची देखील शक्यता राहील. बजेटमध्ये कर रचनेत मोठे बदल संभवतात. रिझर्व्ह बँकांचे दर बदलतील. या काळात मोठे साथीचे विकार पसरण्याची शक्यता राहील. या काळात मोठे बंद, संप, निदर्शने होतील. अष्टमातील शुक्र राहू नेपच्यून योगामुळे या काळात मोठी विमान दुर्घटना संभवते. विमान जहाज दुर्घटनेमधून मोठी जीवितहानी संभवते. या योगामुळे मोठ्या स्त्री किंवा कलाकारांच्या मृत्यूच्या घटना संभवतात. या काळात मोठ्या व्यक्तींच्या आत्महत्या किंवा अपहरण यासारख्या घटना देखील संभवतात. या काळात अचानक येणाऱ्या पावसाने मोठे नुकसान होण्याची शक्यता राहील. काही प्रदेशात बर्फवृष्टी किंवा गारांचा देखील पाऊस होईल. या काळात विमानसेवा विस्कळीत होण्याची शक्यता राहील. परदेश प्रवासात अडथळे येतील. मोठे आर्थिक घोटाळे, भ्रष्टाचार उघडकीस येतील. दशमातील शनिभूत योगामुळे महत्त्वाचे कायदे, घटना, बिल मंजूर होतील. मोठ्या कोर्ट केसेस गाजतील. परदेशाबरोबरच मोठे करार होतील. परदेशात व्यापारात मोठे बदल होतील. या काळात मोठ्या राजकीय व्यक्तीचे आजारपण किंवा तुरुंगवास यासारख्या घटना संभवतात. दशमातील गुरुमुळे केंद्र व राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. हा काळ देशाची प्रतिष्ठा वाढवणारा राहील. भारतीय व्यक्तींचे सन्मान होतील. विशेष कर्तृत्व बजावणाऱ्या व्यक्तींना सन्मानित केले जाईल. या काळात भारतीय खेळाडूंना मोठे यश मिळेल. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत विजेतेपद मिळेल. खेळाडू, पोलीस, मिलिटरी यांच्यासाठी उत्तम काळ राहील. मोठे गुन्हेगार अतिरेकी पकडले जातील किंवा ठार मारले जातील.
दशम बिंदूजवळ हर्षल असल्याने मोठे राजकीय बदल संभवतात. एखादे राज्य सरकार अस्थिर होण्याची शक्यता राहील. प्रमुख पदावरील व्यक्ती अचानक बदलल्या जातील. मोठ्या अधिकाऱ्यांच्या बदल्या होतील. मोठ्या पक्षात फूट पडेल. राजकीय क्षेत्रात अनपेक्षित बदल होतील. या काळात शेअर मार्केटमध्ये करेक्शन होईल. मंदीचे वातावरण राहील. सोन्या चांदीच्या भावात मोठी वाढ होईल. दशमातील गुरुमुळे महत्त्वाच्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा वेळेवर होतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या LifePredictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.